सर्वात मोठी न्यूज, अर्थात big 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 news, Valmik Karad शरण. 13 डिसेंबर पासून पोलिसांना गुंगारा देत असलेला हा वाल्मिक कराड आज दुपारी पुण्यातील CID ऑफिसमध्ये स्वतःहून शरण आलेला आहे. या ठिकाणची सर्वात मोठी बातमी संपूर्ण TOP NEWS MARATHIच्या प्रेक्षकांना सांगतोय. वाल्मिक कराड अखेर 19 दिवसांनी शरण आलाय. म्हणजे वाल्मिक कराड आणि पोलीस यांचा आमना सामना हा 19 दिवसांनी झालाय. वाल्मिक कराड 12 डिसेंबर रोजी खंडणीचा गुन्हा ज्याच्यावर केज पोलीस ठाण्यात दाखल झाला होता, अवादा कंपनीच्या एका प्रकल्प अधिकाऱ्याकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला जो काही त्याच्यावर फिर्याद दाखल झाली होती तेव्हापासून आज तागायत हा वाल्मिक कराड फरार होता. हाच तो वाल्मिक कराड ज्याच्यावर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये संशय असल्याचा आरोप केला जातोय. हाच तो वाल्मिक कराड जो मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जातो आणि हाच तो वाल्मिक कराड गेली 18 ते 19 दिवस फरार होता. परळी, नंतर मध्य प्रदेश, मग तिथून पुन्हा असा सगळा प्रवास करत अखेर वाल्मिक कराड शरण आला. पण वाल्मिक कराडला पोलिसांनी पकडलेलं नाहीये, CIDने पकडलेलं नाहीये, त्यामुळे वाल्मिक कराड इतके दिवस शरण का आला नाही, इतके दिवस त्याला अटक का करण्यात आली नाही, वाल्मिक कराड आजच का शरण आला, 19 दिवस मग तो शरण का गेला नाही, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आता अनुत्तरित आहेत आणि त्याची उत्तरं शोधण्याचं काम आता पोलिसांनी द्यायला हवं, त्याची उत्तरं देण्याचं काम राजकारण्यांनी द्यायला हवं. आणि याच विषयावर मी आणि माझा सहकारी संकेत आता मी तुमच्या सोबत आहे. अर्थातच विषय वाल्मिक कराड शरण. संकेत, वाल्मिक कराड शरण आलाय. पुण्याच्या CID ऑफिसमध्ये सकाळपासूनच बंदोबस्त वाढवण्यात आला होता. वाल्मिक कराड शरण येणार अशा 4-5 दिवसांपासून बातम्या देखील येत होत्या आणि वाल्मिक कराड शरण येणार असल्याचं ट्विट आज सकाळीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की वाल्मिक कराड शरण येण्याची शक्यता निकटवर्तीयांकडून समजतीये. याचाच अर्थ इतर पक्षातील नेत्यांना वाल्मिक कराड शरण येतो हे आधी समजतंय. 4-5 दिवस वाल्मिक कराड शरण येण्याच्या बातम्या येत आहेत आणि आज वाल्मिक कराड शरण येतोय. हद्द म्हणजे वाल्मिक कराड शरण येण्यापूर्वी स्वतः वाल्मिक कराडची प्रतिक्रिया सगळ्या प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित झालेली आहे.
आमच्याकडे देखील ती प्रतिक्रिया आम्ही तुम्हाला थोड्या वेळात ती दाखवणार आहोतच. त्यामध्ये वाल्मिक कराड स्वतःहून म्हणतोय की खंडणीच्या प्रकरणामध्ये खरं म्हणजे ती खोटी फिर्याद आहे केज पोलीस ठाण्यात देण्यात आलेली, माझा त्याच्याशी काही संबंध नाही. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात तर राजकीय द्वेषापोटी मला गोवण्यात येतोय, जर मी त्यामध्ये दोषी असेल तर न्यायदेवता जी शिक्षा दिली ती मी भोगायला तयार आहे. आता प्रश्न मला संकेत तुला हा विचारायचा आहे, जो वाल्मिक कराड आधी प्रतिक्रिया देतो नंतर शरण येतो, हे सगळं प्रिप्लॅन्ड असं तुला वाटतंय?
सर, निश्चितच हा संपूर्ण घटनाक्रम जर आपण पाहिला तर हे कुठेतरी स्क्रिप्टेड आणि प्री प्लॅन आहे असंच वाटतं, कारण की वाल्मिक कराड शरण येतो ही माहिती अगोदर माध्यमांमध्ये पसरते, तो पुढच्या 24 ते 48 तासांमध्ये शरण येईल असं बोललं जातं. त्याच दरम्यान त्याचे बँक अकाउंट फ्रीज केले जातात आणि आता वाल्मिक कराडकडे आत्मसमर्पणाशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही अशी स्थिती भासवली जाते. त्यानंतर पुण्याच्या जे पाषाण रोडवर असणारं सीआयडीचं कार्यालय आहे त्या कार्यालयाबाहेरचा बंदोबस्त वाढवला जातो आणि दरम्यानच्या काळात not reachable असणारा वाल्मिक कराड अचानक रिचेबल होतो आणि तो 38 सेकंदाचा त्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ बनवतो आणि 31 सेकंदाचा त्यातला पार्ट जो आहे तो माध्यमांमध्ये प्रसारित होतो की आता ही जी काही कंप्लेंट दाखल करण्यात आलेली आहे ही कंप्लेंट पूर्णतः खोटी आहे आणि मी संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे आणि मी स्वतःहून आता पुण्यातलं जे सीआयडीचा पाषाण रस्ता.
नक्की एक एक संकेत मी तुला थांबवतो. एक ब्रेकिंग न्यूज द्यायची आहे TOP NEWS MARATHIच्या प्रेक्षकांना की वाल्मिक कराडला केज पोलीस ठाण्यात ऑनलाईन हजर केलं जाणार आहे. म्हणजे आता इथे पुण्यामध्ये पोलीस महासंचालक सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बुरुडे यांच्याकडून त्याची चौकशी सुरू आहे आणि याच दरम्यान त्याला ऑनलाईन केज पोलीस ठाण्यामध्ये त्या ठिकाणी हजर करण्यात येणार आहे. म्हणजे इथून त्याला त्या केसला नेणं, तो सगळा प्रवास करणं आणि मग तिथे त्याला हजर करणं हे पूर्णपणे स्किप करण्यात आलेलं आहे आणि त्याला आता ऑनलाईन इथूनच त्याला हजर करण्यात येणार आहे. त्यामुळे संकेत, आता मला एवढंच माहिती, तू तुझं कंटिन्यू नक्कीच करशील, पण मला तुला हाच एक पुन्हा एकदा त्याला एक ऍडिशनल प्रश्न तुला विचारायचा आहे की याच दरम्यान प्रकाश सोळंकीची प्रतिक्रिया आली, बजरंग सोनवणेंची प्रतिक्रिया आली, अंजली दमानिया यांची प्रतिक्रिया आली, या सगळ्यांचं एवढंच म्हणणं आहे की पोलीस आणि सीआयडी पूर्णपणे फेल्युअर ठरलेले आहेत, त्यांचं हे अपयश आहे, सरकारचं अपयश आहे. मुळातच वाल्मिक कराड स्वतःहून पोलिसांकडे शरण आलाय, आत्मसमर्पण केलंय, पोलिसांनी काही मोठं शौर्य गाजवलेलं नाहीये. मग इतके दिवस पोलीस जे तपास करतात असं आपण म्हणतोय, त्यात पोलिसांनी काय केलं?
निश्चितच सर, या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर सीआयडी ऍक्शन मोडवर होती, मात्र सरकारच्या प्रतिनिधी म्हणून सरकारमधल्या कोणाचीच कोणतीच प्रतिक्रिया आली नव्हती. एक devendrafadnavis प्रतिक्रिया जर आपण सोडली की आरोपींची मालमत्ता जी आहे ती जप्त करण्यात येईल, त्यांचे शस्त्र परवाने जप्त करण्यात येईल, या पलीकडे सरकार म्हणून कुठलीच प्रतिक्रिया आली नव्हती. सीआयडी कडनं एवढं सांगण्यात येत होतं. काल जेव्हा धनंजय देशमुख सीआयडीच्या ऑफिसमध्ये गेले होते, जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत, त्यांनाही सीआयडीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी असं सांगितलं होतं की पुढच्या 1 ते 2 दिवसांमध्ये आरोपींना जे आहे ते आम्ही अटक करून आज वाल्मिक कराड हा स्वतःहून आत्मसमर्पण त्याचं करताना पाहायला मिळतोय, तो सरेंडर होताना पाहायला मिळतोय. आणि मग अगदी तुम्ही जसं सांगितलं तसं बजरंग सोनावणेंपासून संतोष देशमुखांची कन्या वैभवी देशमुख असेल किंवा अगदी मनोज जरांगे पाटील सुद्धा असतील, या सगळ्यांनी वाल्मिक कराड आतापर्यंत कुठे होता आणि वाल्मिक कराड आतापर्यंत का सरेंडर झाला नाही असं म्हटलं होतं. 13 डिसेंबर पासून वाल्मिक कराड फरार होता. पोलिसांकडनं, सीआयडीच्या पथकाकडनं वाल्मिक कराडचा शोध सुरू आहे असं सांगण्यात होतं. 13 पथकं जी आहेत ती तैनात करण्यात आली होती वाल्मिक कराडच्या शोधासाठी. मात्र ही सगळी यंत्रणा कुठेतरी फेल गेल्याचं पाहायला मिळतंय आणि स्वतःहून वाल्मिक कराड जो आहे तो आता पोलीस सीआयडी समोर जो आहे तो शरण आल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच, मुळातच हा वाल्मिक कराड कोण आहे हे सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचं. धनंजय देशमुख यांनी तर क्लिअर केलेलं आहे की याच बीडमध्ये अक्षरशः गुंडगिरी माजवली जात होती, अराजकता पसरली होती. तर वाल्मिक कराड आणि बीडचं कनेक्शन काय ते पण आपण क्लिअर करूयात. पांगरीपासून तिथले जे गाव आहे 10 किलोमीटरवर, तिथला हा मूळचा रहिवासी. नंतर तो आकर्षित झाला भाजप या पक्षाकडे. मग गोपीनाथ मुंडेंशी त्यांची जवळीक वाढली. गोपीनाथ मुंडेंनी त्याला घरकामाला ठेवलं. त्या घरकामाला ठेवल्यानंतर त्याची गोपीनाथ मुंडेंचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी त्यांची जवळीक वाढली. मग पंडित अण्णा मुंडे यांचे सुपुत्र धनंजय मुंडे यांच्याशी त्यांची मैत्री झाली. त्याच दरम्यान 2009 मध्ये धनंजय मुंडे यांनाच विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी वाल्मिक कराड यांनी हट्ट धरला. नंतर पुढे आपल्याला माहिती आहे ते दोघंही दोन्ही कुटुंबातले दोन्ही भाऊ विलग झाले आणि धनंजय मुंडेंसोबत वाल्मिक कराड गेले. आणि मग अक्षरशः वाल्मिक कराड विद्यानगर म्हणून जे परळीतला एक गाव आहे किंवा एक भाग आहे शहरी, तिथून पहिल्यांदा नगरसेवक झाला, नंतर परळीचा प्रभारी नगराध्यक्ष बनला. याचा अर्थ तिथपासून सगळी काही परळीची सूत्र आहेत ती या वाल्मिक कराडच्या हातात आली. म्हणजे धनंजय मुंडे तिकडे आमदार, मंत्री आणि हा इकडे परळीतला मेन आका बनला, अशी परिस्थिती झाली. आणि नंतर विशेष म्हणजे हा आकाचा दरबार सुद्धा सुरू झाला. जसं पंडितांना दरबार बनवायचे तसा यांनी देखील दरबार भरवायला सुरुवात केली आणि मग त्या दरबाराच्या माध्यमातून वाल्मिक कराड वाल्मिक अण्णा बनला. आता याच वाल्मिक कराडला जेव्हा ज्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला तेव्हापासून कुणाच्याही तोंडातनं ब्र आला नाही. धनंजय मुंडे एकच म्हणायचे, हो ते माझ्या निकटवर्ती आहेत, जवळचे आहेत, या गुन्ह्यात जर कोण दोषी असेल तर त्यांना फासावर लटकवलं पाहिजे. नंतर बीडमध्ये तर अक्षरशः मोर्चा निघाला, लाखोंचा मोर्चा होता. या मोर्चामध्ये बीडच्या सगळ्या आमदारांनी सहभाग घेतला, जनतेने सहभाग घेतला. या सगळ्यांनी वाल्मिक कराडचे कारनामे, किस्से सगळे सांगितले आणि तरी देखील वाल्मिक कराड पोलिसांच्या हाती लागला नाही. उलट वाल्मिक कराड स्वतःच घ्या आणि मला पकडा असं म्हणाले पर्यंत पोहोचला. मग एवढे दिवस का लागले वाल्मिक कराड शरण यायला? वाल्मिक कराड शरण आलाय, तुम्हाला का नाही त्याला पकडता आला? याच दरम्यान तो जेव्हा महाकाल म्हणजे उज्जैनच्या महाकाल मंदिरात दिसला, त्यांनी जो फोटो पोस्ट केला त्याच्यासोबत त्याचे अंगरक्षक होते असं देखील म्हटलं जातं. मग त्या अंगरक्षकांची चौकशी का केली गेली नाही?
ते अंगरक्षक त्यांच्या कंटिन्युटी त्यांची होती का त्याच्यासोबत, कंटिन्युटी नव्हती तर ते चौकशीमध्ये काय बोललेत याची काही उत्तर मिळालेली नाहीयेत. आणि मगाशीच म्हणजे मनोज जरांगे यांना या संदर्भात विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, नुसता आरोपी शरण आला आणि पकडला हे महत्वाचं नाही, त्याच्यावर आता 302च्या गुन्ह्यात त्याला आत घ्या, त्याला मोक्का लावा. मुख्यमंत्र्यांनी तसं वचन दिलेलं आहे विधानसभेमध्ये, जर असं घडलं नाही तर कुणालाही सुटी देणार नाही असं स्वतः मनोज जरांगे यांनी म्हटलं.
निश्चितच सर, या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर वाल्मिक कराडला शरण आलाय, मात्र तो एवढे दिवस शरण का आला नाही असा प्रश्न अनेकांकडनं उपस्थित केला जातोय. वाल्मिक कराड बरोबर परळीचे 2 माजी नगरसेवक देखील आता सीआयडीच्या कार्यालयामध्ये असल्याची माहिती मिळते. 22 दिवस कुठं होतास असा सवाल सीआयडी कडूनही वाल्मिक कराडला जो आहे तो विचारण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामुळे आपण पाहिलं की अगदी बजरंग सोनवणे असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा प्रमुख जे सगळेच नेते आहेत ते आता हाच सवाल विचारताना पाहायला मिळत आहेत की वाल्मिक कराड 22 दिवस नेमका कुठं होता. त्याचे काल आपण आपल्या प्रेक्षकांना त्याचं लोकेशन देखील दाखवलं की तो 9 तारखेपासून कसा कसा त्याचा प्रवास झालाय, तो सोशल मीडियावर कशा प्रकारे ऍक्टिव्ह होता. एकंदरीत आता सीआयडी कडून वाल्मिक कराडची जी आहे ती समोरासमोर चौकशी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच. आणि आता प्रश्न हा पडलाय, वाल्मिक कराड एकटा जो आता शरण आलेला आहे, मग त्याच्यासोबत आणखी जे 3 फरार आरोपी आहेत, सुदर्शन घुले हा तर मुळात दोन्ही गुन्ह्यामध्ये आहे, त्या म्हणजे खंडणीच्या पण गुन्ह्यात आहे आणि त्याचबरोबर हत्येच्या, संतोष देशमुख यांच्या हत्येच्या गुन्ह्यात देखील आहे. त्याच्यासोबत असलेले 2 आणखी कृष्णा आंधळे, तो सुधीर सांगडे, हे तिघं कुठे आहेत, हे अजून फरार आहेत, त्यांना पोलीस पकडण्यासाठी काय करणार आहेत? दुसरी गोष्ट, वाल्मिक कराड हा 9 तारखेला परळीत असतो, 12 तारखेला तो त्याच्यावर गुन्हा दाखल होतो खंडणीचा, 13 तारखेला तो फरार होतो, बाहेर जाऊन सोशल मीडियावर पोस्ट करतो, बहीण भाऊ पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाबद्दल शुभेच्छा देतो, दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो, एवढं करून महाकाल मंदिरात जाऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शन घेतो आणि एवढं सगळं केल्यानंतर तो पुण्यात येतो, पुण्यात राहतो आणि आता पुण्यात सरेंडर होतो. हे सगळं जे काय आहे हे काय म्हणजे पोलिसांना कळत नाहीये. आता तर जितेंद्र आव्हाडांनी थेट म्हणजे अक्षरशः असं म्हटलेलं आहे की एवढे गॅजेट्स आता या शतकामध्ये उपलब्ध आहेत, त्याचे सीडीआर का नाही काढले गेले? कारण की आतापर्यंत बजरंग सोनवणे देखील हेच म्हटलेलं आहे की जे कोण अटक झालेले आहेत आतापर्यंत, जे आरोपी अटक आहेत, प्रतीक घुले आत आहे, त्याच्यासोबत आणखी 2-3 जण आत आहे, विष्णू चाटे आत आहे, त्यांचे सीडीआर का नाही तपासले? त्यांच्यात त्यांनी कुणा कोणाला फोन केला, वाल्मिक कराडशी कनेक्ट होता का, वाल्मिक कराड कोणाशी कनेक्ट होता, नंतर वाल्मिक कराड सोबत ज्याचे कनेक्शन होते ते कुठे आहेत, याचा सीडीआर लोकांपर्यंत का तुम्ही बाहेर आणला नाही? महाराष्ट्राला उत्तर हवंय. म्हणजे आपण जसं आपण म्हणतो महाराष्ट्राला या प्रश्नांची उत्तर अक्षरशः आतुर आहे की कधी मिळतील आम्हाला, पण त्याचं उत्तर ना पोलिसांनी दिलं, त्याचं उत्तर ना सीआयडीने दिलं. अजूनपर्यंत एकही पोलीस आणि सीआयडीची पत्रकार परिषद झालेली नाहीये संकेत, की त्यामध्ये हा तपास इथपर्यंत आलाय, एवढं एवढं सगळं सापडलेलं आहे, याची काही उत्तरं तुम्हाला आम्हाला मिळाली नाही.
निश्चितच सर, या सगळ्या प्रकरणामुळे मध्ये अगोदर जर आपण पाहिलं तर पोलिसांकडे हा तपास देण्यात आला होता, मात्र राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे गृह विभाग आहे त्या devendrafadnavis आंनी हा तपास CID कडे वर्ग करत असल्याचं सांगितलं. या प्रकरणी SIT चौकशी देखील नेमण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आले. 22 तारखेपर्यंत विधानसभेचं हिवाळी अधिवेशन जे आहे ते सुरू होतं. devendrafadnavis आंनी आदेश दिल्यानंतर CID जी आहे ती कामाला लागली, SIT ची जी कमिटी नेमण्यात आलेली होती ते सगळे कामाला लागले, पोलीस प्रशासन कामाला लागले. मात्र त्यानंतर अजूनही काल ज्यावेळी सोशल मीडियावर या चर्चा होत होत्या की वाल्मिक कराडला अटक झाली, वाल्मिक कराड जो आहे तो सरेंडर झाला, या सगळ्या बाबतीतही कुठलीही प्रतिक्रिया जी आहे ती पोलीस प्रशासन किंवा CID विभागाने दिलेली नाही आणि त्यामुळे अजूनही CID कडून असेल किंवा पोलीस प्रशासनाकडून असेल ठोसपणे असं कोणतंच सांगण्यात आलं नाही की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत आम्ही ही कारवाई केलेली आहे किंवा या अनुषंगाने आतापर्यंत असा तपास जो आहे तो तपास झाल्याचं पाहायला मिळतोय. एकंदरीतच आता वाल्मिक कराडला जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने केस कोर्टात सादर करतील आणि त्याच्याकडनं तो नेमकं या सगळ्यामध्ये काय खुलासे करतो हे देखील महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि मुळात आणखी एक संकेत महत्वाचा मुद्दा की वाल्मिक कराड हा पुण्यात आहे, पुण्यातून शरण येणार अशी जी बातमी माध्यमांमधून गेली 3-4 दिवसांपासून येते, मग तो पुण्यात होता, त्याचं लोकेशन का ट्रेस केलं गेलं नाही, त्याला का नाही पकडलं गेला, का अतिरिक्त बल बोलून फोर्स बनवून त्याच्या सगळ्या खानाखुणा किंवा जे आरोपी तुमच्या अटकेत आहेत त्यांच्यावर दबाव आणून तो नेमका कुठे हे शोधण्याचा प्रयत्न केला गेला का नाही प्रयत्न केला गेला? आता तुम्हीच त्याला विचारताय की 22 दिवस कुठे होतास म्हणून, म्हणजे याचा अर्थ तुम्हालाच माहित नाही की 22 दिवस कुठे येतो असा प्रश्न पडलेला आहे. दुसरी गोष्ट आता सगळ्यात महत्वाची जी जितेंद्र आव्हाडांनी स्पष्ट केलेली आहे की त्या ठिकाणी आंधळे नावाचा एक आरोपी, म्हणजे आंधळे नावाचे जे आहेत व्यक्ती, त्यांचा खून करण्यात आला होता परळीमध्ये आणि त्यामध्ये वाल्मिक कराड याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी महाजन म्हणून त्या ठिकाणी परळीला पोलीस अधिकारी होते, तर त्यांनी वाल्मिक अण्णा एवढंच लिहिलं होतं. नंतर वाल्मिक कराड तिथे आला पण त्याच्यावर काही गुन्हा दाखल झाला नाही आणि आता तेच महाजन केजला पोलीस अधिकारी आहेत. त्यामुळे सगळ्या जो काही या सगळ्या प्रकरणात जर आपण म्हटलं तर प्रत्येकाचे लागे बांधे कुठे ना कुठेतरी जोडले गेलेले आहेत. आणि या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठं काम असतं ते गृहमंत्र्यांचं. आपल्या दृष्टिकोनातून अजून गृहमंत्री मुख्यमंत्री जर दस्तूर खुद्द, त्यामुळे तर महाराष्ट्रासाठी ते उत्तम बातमी आहे. मग जर तुम्ही गृहमंत्री आहात तर तुम्हाला CID आणि पोलीस काय तपास करताय हे निश्चितपणे सांगत असणार आहेत. मग जर जे काही सांगत असतील त्याचं तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं भाग आहे की नेमकं काय घडलंय. महाराष्ट्रामध्ये जी आता सगळी गुंडगिरी आणि दहशत केवळ बीड नाही, आपण सगळीकडे पाहतोय. आजच सकाळी आपण पुण्यातली घटना बघलेली आहे की पुण्यात कचरा जवळ अक्षरशः गोळीबार झालेला आहे आणि एक जण त्यात दीपक लोकर नावाची व्यक्ती आहे ती हॉस्पिटलाइज आहे. मग एवढं सगळं घडतंय. अगदी 4 दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर आणखी दुसरीकडे गोळीबार झाला होता. एवढंच नव्हे, पुण्यामध्ये देखील एक घटना घडलेली आहे की 72 वार एकावर करण्यात आले आणि त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. बीडमध्ये संतोष देशमुख हा प्रकार आहे. कल्याण तर पेटलेलं आहे तिकडे, कल्याणमध्ये रोज काही ना काही नवीन येत आहे. म्हणजे एवढे सगळे प्रकार महाराष्ट्रात घडतायत तर गृहमंत्र्यांनी महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नेमके काय प्रयत्न केले जात आहेत याची पत्रकार परिषद घेऊन सांगणं गरजेचं आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणाशी कोण कोण संबंधित आहेत याची सगळी उत्तरं महाराष्ट्राच्या जनतेला मिळाली पाहिजेत. महाराष्ट्र वॉन्ट्स टू नो आता अशी म्हणायची वेळ आलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही आता सगळं गुंडगिरीचं राज्य चालू आहे ते नष्ट करण्यासाठी, ते थांबवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट, धनंजय मुंडेंवर राजीनाम्याचा दबाव आला. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, राजीनामा द्यावा. अरे धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा हे त्यांना सांगायची गरज काय? त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन सांगितलं पाहिजे की हा घ्या माझा राजीनामा. जोपर्यंत या प्रकरणात तडा लागत नाही, धसाच जात नाही, तोपर्यंत मी हे पद स्वीकारणार नाही, हे स्वतः धनंजय मुंडेंनी पुढे येऊन सांगायला पाहिजे. पण तुम्हाला दबाव आणून देखील तुम्ही जर राजीनामा देत नाहीये, तुमच्यावर जर संशय वाढवताय, तर हे अवघड आहे. याचा अर्थ तिकडे त्यांच्या पक्षाचे जे सर्वे सर्व आहेत ajitpawar, ajitpawar तर या प्रकरणावर ब्रशब्द काढायला तयार नाहीयेत. eknathshinde कुठे या प्रकरणात बोलताना दिसलेले नाही, दोघेही उपमुख्यमंत्री आहेत. म्हणजे मुळात प्रश्न हाच आहे की वाल्मिक कराड इतके दिवस होता कुठे, हा प्रश्न सीआयडीने त्याला विचारावा, म्हणजे हे अवघडच आहे.
निश्चितच सर, या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंनी जे आहे, धनंजय मुंडेंवरचाही दबाव वाढताना पाहायला मिळत होता की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. या उलट धनंजय मुंडे 3 दिवस विधानसभेच्या सभागृहातनं कामकाजातनं ते अलिप्त राहिले. तिसऱ्या दिवशी अचानक ते माध्यमांसमोर आले सायंकाळच्या वेळी, ज्यावेळी विधानसभेचं कामकाज संपलं होतं, आणि त्यावेळी येऊन त्यांनी सांगितलं ज्या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्यांना फाशीची शिक्षा द्या. ज्या दिवशी सर केज बीडमध्ये सीआयडीचं पथक दाखल झालं होतं त्या दिवशी धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री devendrafadnavis आंना भेटण्यासाठी गेले होते. काल सुद्धा जो 100 दिवसांच्या कृती आराखड्याची बैठक होती त्या बैठकीमध्येही devendrafadnavis आंच्या अगदी शेजारच्या चेअरवर धनंजय मुंडे बसल्याचं पाहायला मिळालं होतं. तो फोटो देखील जो आहे तो व्हायरल झाला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर स्वतः धनंजय मुंडेंनी राजीनामा जो आहे तो स्वतःहून तुम्ही जसं सांगितलं तसं देणं अपेक्षित होतं. मात्र दुसऱ्या बाजूला सर महायुतीतलेच नेते असणारे दीपक केसरकर अशी भूमिका मांडतात की या प्रकरणामध्ये मुंडेंचा थेट संबंध असेल असं मला वाटत नाही, त्यामुळे त्यांनी राजीनामा देण्याची गरजच नाहीये.
नक्कीच. आणि मुळातच अजित पवारांनी धनंजय मुंडेंना का नाही सांगितलं की काही दिवस तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे? मुख्यमंत्र्यांनी का नाही अजित पवारांना सांगितलं की धनंजय मुंडेंना सगळं राजीनामा द्यायला पाहिजे? एवढंच कशाला, असं बाजरायण खाण्यापेक्षा स्वतः मुख्यमंत्री आहात तुम्ही, तुम्ही धनंजय मुंडेंना सांगितलं पाहिजे की जनतेचा विश्वास उडत चाललेला आहे, तर जोपर्यंत तपास होत नाही या प्रकरणामध्ये तोपर्यंत आपण यांना तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे. 25 वर्षात 14 गुन्हे दाखल झालेले या वाल्मिक कराडवर, आणि त्या 14 गुन्ह्यांमध्ये त्याला एकदाही अटक झाल्याची नोंद नाहीये. याचा अर्थ नुसते FIR भरल्या गेलेल्या आहेत, याचा अर्थ नुसते सेक्शन्स लागले गेलेले आहेत. अंजली दमानिया यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ही सगळी मिलीभगत आहे, या वाल्मिक कराडचे सर्व पक्षांशी संबंध आहेत. स्वतः sanjayraut यांनी एक फोटो ट्विट केलेला आहे, त्या फोटोमध्ये क्या वाह क्या सीन है, नक्की कोण कुणाचा आका असं म्हणत वाल्मिक कराड तिघांसोबत आहेत तिथे.
दस्तूर खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar. हे फोटो, या फोटोला ट्विट लगेच भाजपने केलेला आहे. लगेच वाल्मिक कराडांचा फोटो sharadpawar यांच्यासोबत दाखवलेला आहे. याचा अर्थ वाल्मिक कराड याचा प्रत्येक नेत्यासोबत फोटो आहे, प्रत्येक नेत्याशी संबंध आहे. हे उघड उघड महाराष्ट्राने पाहिलेलं असताना देखील या वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न का केला जात होता? आणि आता अजूनही त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल झालेला नाहीये, त्याच्यावर केवळ खंडणीचा गुन्हा दाखल आहे. खंडणीच्या गुन्ह्यात जर त्याला जामीन झाला तर परत त्याला 300 तुम्ही मोकळीकच दिली फिरायची. म्हणजे आता जर तो शरण आलेला आहे, त्याला माहिती आहे मी शरण गेल्यानंतर माझ्यावर 302चा पण गुन्हा दाखल होऊ शकतो, तर तो इतके दिवस शरण आला नाही आणि आज शरण आला, याचाच अर्थ इतक्या दिवसांमध्ये तुमचं सगळं प्लॅनिंग झालं, त्या प्लॅनिंग नुसार तुम्ही त्याला प्रतिक्रिया द्यायला लावली. वाल्मिक कराड प्रतिक्रिया देतोच कशी आणि ती प्रतिक्रिया प्रसारित होतेच कशी ज्या दिवशी तो शरण जातो? काल का नाही आली प्रतिक्रिया, परवा का नाही आली प्रतिक्रिया, ते जाऊ देत. 12 डिसेंबरला तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता, संतोष देशमुखाचा हत्येचा आरोप तुझ्यावर केला जातोय, मग इतक्या दिवसांमध्ये वाल्मिक कराडची प्रतिक्रिया का नाही आली? तू मध्य प्रदेशमध्ये फिरत होतास अभयारण्यात, तेव्हा प्रतिक्रिया का नाही आली? उज्जैनला मंदिरात तू जाऊन दर्शन घेतलंस तेव्हा प्रतिक्रिया का नाही आली? इतके दिवस तू 13 ते 18 दिवस तू बाहेर होतास, इतके दिवस तुझी प्रतिक्रिया का नाही आली? आणि आजच तुझी प्रतिक्रिया मीडियामध्ये का आली? आणि नुसती प्रतिक्रिया नाही आली, इकडे प्रतिक्रिया येते आणि इकडे तुला शरण आलायस म्हणून ह्या बातम्या येतात. याचा अर्थ हे पूर्ण प्री प्लॅन्ड आहे. CID आणि पोलीस पारदर्शक तपास करतायत हे एके बाजूनी सरकारनं दाखवायचं आणि एके बाजूनी वाल्मिक कराडने शरण येऊन हे मला पकडू शकले नाहीत, मी यांच्यापर्यंत पोहोचलो असं कृतीतून दाखवून द्यायचं. नेमकं काय चाललंय
सर, आणखीन एका प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा एक निकटवर्ती असणारा कार्यकर्ता थेट माध्यमांसमोर प्रतिक्रिया देतोय की वाल्मिक कराड हा मागच्या 2 दिवसांपासून पुण्यामध्ये आहे. मग वाल्मिक कराड जर मागच्या 2 दिवसांपासून पुण्यामध्ये होता, त्याचं लास्ट लोकेशन सुद्धा तो 28 तारखेला पुण्यामध्ये होता, पुण्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार जे आहेत ते उपचार सुरू होते असं बोललं जात होतं, अशा चर्चा होत्या. मग असं असताना वाल्मिक कराड आज 2 दिवसानंतर सीआयडी समोर का येतोय? आणि सीआयडी समोर आला असताना सीआयडी त्याला पुन्हा विचारते की तू 22 दिवस कुठं होतास, 14 गुन्हे त्याच्यावर असताना कुठलीही कारवाई होत नाही. त्याचा कार्यकर्ता थेटपणे असं सांगतो. माध्यमांमध्ये त्याची 31 सेकंदाची प्रतिक्रिया जी आहे ती मी सरेंडर होत असल्याची येते. अगोदरच माध्यमांना कळतं की वाल्मिक कराड जो आहे तो सरेंडर होणार आहे, त्याची मग त्याच दरम्यान त्याची संपत्ती जी आहे ती फ्रीज केली जाते, त्याची खाती जी आहेत ती खाती गोठवली जातात, त्याचे शस्त्र परवाने रद्द केले जातात. त्यामुळे हे एकंदरीतच हे सगळं प्रकरण पाहताच पूर्णतः स्क्रिप्टेड आणि ठरल्याप्रमाणे प्री प्लॅन्ड असल्याचंच पाहायला मिळतंय.
नक्की MH 23 BG 2231 या स्वतःच्या गाडीतून वाल्मिक कराड CID ऑफिसला पोहोचलेला आहे. याचा अर्थ त्याला पेट्रोल टाकायला पैसे आहेत, त्याला फिरायला पैसे आहेत. तुम्ही बँक खाती गोठवली असं म्हणता, मग त्याच्याकडे इतके दिवस पैसे आले कुठून आणि तो फिरतो कसा? जर तो पुण्यात नव्हता, याचा अर्थ पुण्याच्या बाहेर होता, मग तिथून पुण्यात येण्यासाठी प्रवास लागतोच ना, राहायला खायला तुम्हाला पैसे लागतात ना, मग हे पैसे आले कुठून? याचा अर्थ तुम्ही त्याला पैसे पुरवत कोण होतं? या दरम्यान तो जर पुण्यात राहत होता, आजूबाजूला राहत होता, तर मग त्याला सगळी त्याची सोय कोणी करून दिली राहण्या खाण्याच्या पिण्याची? या सगळ्या गोष्टींचं उत्तर मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा पहिल्यापासून सगळेच जण त्याचं नाव घेतात, अगदी सुरेश धसांपासून ते अगदी संदीप क्षीरसागर बीडचे, या सगळ्यांनी त्याचं नाव घेतलं होतं. आणि आता वाल्मिक कराड सुरेश धस यांच्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर आकाला आता पोलिसांच्या ताब्यात, म्हणजे आका पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. अजून आकाचा आका कोण आहे याची उत्तर मिळालेली नाहीत आणि ती उत्तर या वाल्मिक कराडकडनं मिळणं अपेक्षित आहे. आता हा जर पूर्णपणे पारदर्शक तपास झाला तरच याची उत्तरं मिळतील, नाहीतर तो आका महाराष्ट्राला कधी कळणार.
निश्चितच आता आकाचा जो आका आहे तो देखील त्याची देखील चौकशी होणं तितकंच गरजेचं आहे. या प्रकरणामध्ये CID कडनं तपासात दिरंगाई होते, त्यामुळे उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील नेमा अशी मागणी.
नक्की नक्की एक ब्रेकिंग न्यूज आता संकेत, मी एक मिनिट थांबवतोय. जितेंद्र आव्हाड थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेणार आहे. जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्यक्ष ट्विट केलं होतं वाल्मिक कराड शरण यायच्या आधी, अगदी हार्डली 1-1.5 तास त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं, आता बघा काय करतील हे, आता वाल्मिक कराड शरण आला की हे पत्रकार परिषद घेतील आणि हेच तुम्हाला सांगतील वाल्मिक कराड कुठेतरी घाटात आणि गोव्याला जाणार अशी आम्हाला खबर मिळाली, मग आम्ही तिथे त्याला गाडी आडवी घातली त्याच्या गाडीला, मग त्याला आम्ही खेचून बाहेर काढला, मग त्याला गाडीत बसवलं आणि आम्ही त्याला अटक केली, असं शौर्य दाखवतील. पण मुळातच जितेंद्र आव्हाड हे सगळं करायच्या आधीच ट्विटमध्ये त्यांनी सांगून टाकलं की हा सगळा बेबनाव आहे, हे सगळं प्री प्लॅन्ड आहे. याचाच अर्थ जितेंद्र आव्हाड आता जर जी पत्रकार परिषद घेत आहेत त्यात निश्चितपणे त्यांच्या ट्विटचा भाग नंबर 2 स्पष्ट करते असं मला वाटतं.
निश्चितच आज जितेंद्र आव्हाडांची देखील पत्रकार परिषद होते. अवघ्या काही वेळामध्ये युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले ही पत्रकार परिषद जी आहे ती पत्रकार परिषद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तिकडे सुरेश धस राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेण्यासाठी सह्याद्री अतिथीगृहावर 1:30 वाजता जे आहेत ते येणार आहेत. संदीप क्षीरसागर हे राज्याचे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी सह्याद्री अतिथीगृहावर जे आहेत ते गेल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीतच आता जितेंद्र आव्हाड नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी काय खुलासे करतात? अंजली दमानिया तर बीडमध्ये तळ ठोकून आहेत, त्या रोज नवे ट्विट जे आहेत त्यांनी एक सिरीजच खरं तर ट्विटरवर केल्याचे पाहायला मिळते. बीडमधल्या दहशतीवर त्या सातत्याने बोलताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखी कोणते खुलासे होत आहेत हेच पाहणं आता महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि मुळातच 1281 शस्त्र परवाने एकट्या बीडमध्ये असल्याचं अंजली दमानिया यांनी स्पष्ट केलं होतं. त्यातले किती बिगर लायसन्स आहेत याचा पत्ता देखील कोणाला माहित नाही. आणि मुळातच ते लायसन्स त्यांच्याकडे का आले? बापाची पिस्तूल पोरग वापरतय, हवेत गोळीबार करतायत बाप, काय कुठं कशाचाच ताळमेळ नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आता आपण विचार केला तर जितेंद्र आव्हाड दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. मगाशी जसं संकेतनं सांगितलं त्याप्रमाणे संभाजीराजे छत्रपती देखील पत्रकार परिषद घेणार आहेत. आणि ही पत्रकार परिषद नेमके काय खुलासे करतील जितेंद्र आव्हाड, त्यामध्ये नेमकं काय सांगितलं जाणार आहे, या सगळ्याच प्रश्नांची उत्तर तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहेत. पण मुळात वाल्मिक कराड स्वतः त्याच्या MH 23 BG 2231 या गाडीमधून शरण येतो काय, त्या ठिकाणी CID त्याला तपासाला घेते काय, चौकशी काय सुरू होते आणि त्या चौकशीमध्ये त्याला विचारलं जातं संकेत की आतापर्यंत तुम्ही इतके दिवस कुठे होतात. आणि मुळातच त्याला केज पोलीस स्टेशनला आता हजर न करता ऑनलाईन इथूनच हजर केलं जाणार आहे. त्यामुळे नेमकं आता वाल्मिक कराड काय सांगणार आहे, या 22 दिवसात नेमकं काय घडलं? मुळातच तो 12 तारखेला त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर 13 तारखेला त्याला तिथून जो ॲब्स्कॉन्ड झाला म्हणजे फरार झाला, ते आतापर्यंत त्याला का ॲब्स्कॉन्ड घोषित करता आलं नाही? त्याची तुम्ही संपत्ती हे करणार आहात म्हणालात किंवा त्याच्यावर तुम्ही बँक खाती गोठवलीत, एवढं सगळं केलं, पण इतके दिवस त्याचं लोकेशन ट्रेस का होऊ शकलं नाही? तो नेमका कुठे होता? इतक्या गॅझेटची आपल्याला आता खरं म्हणजे अवेलेबल्स आहेत, त्या माध्यमातून आपण त्याला शोधू शकलो असतो. पण CID कडून ना त्याचा शोध घेता आला ना पोलिसांकडून शोध घेता आला. मगाशी धस तर बोलून गेलेले आहेत की CID ने तपासात दिरंगाई केली आहे असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. संदीप क्षीरसागर देखील तिकडे सह्याद्रीवर दाखल झालेले आहेत. आता संभाजीराजे छत्रपती, जितेंद्र आव्हाड यांच्या नेमका पत्रकार परिषदांमधून काय गौप्यस्फोट आणि खुलासे होणार आहेत ते आपल्याला थोड्याच वेळात कळणार.
निश्चितच आता या सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्रातलं राजकारणही या सगळ्यामुळं तापण्याची शक्यता जी आहे ती असल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभेचं अधिवेशन ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे आणि वाल्मिक कराडच्या या सगळ्या विषयामुळे गाजल्याचं पाहायला मिळालं. लोकसभेपर्यंत या सगळ्या गोष्टीचे पडसाद उमटले. मग काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी काँग्रेसच्या नेत्यांसोबत केलेली लोकसभेच्या पायऱ्यांबाहेर केलेली आंदोलनं असतील किंवा मग बजरंग सोनवणे यांनी मांडलेला मुद्दा असेल, या सगळ्यामुळं अर्थातच जर आपण पाहिलं तर राज्याचं राजकारण तापलंय, देशामध्ये या प्रकरणाचे पडसाद उमटलेत. आता वाल्मिक कराड शरण आल्यानंतरही त्याची कठोर कसून चौकशी करा अशी मागणी सुरेश धसांनी केल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा आरोप विरोधक वारंवार करतायत, मात्र राजकीय द्वेषापोटी आपलं नाव घेतलं गेल्याचं वाल्मिक कराड म्हणतोय. त्यामुळे आता CID ला वाल्मिक कराड नेमकं काय सांगतो, काय खुलासे होतात हे सगळं पाहणं महत्वाचं आहे.
एका बाजूला संदीप क्षीरसागर मुख्यमंत्र्यांशी भेटायला गेले, दुसऱ्या बाजूला सुरेश धस जे आहेत ते दुपारी 3 वाजता त्यांची भेट घेणार आहेत. आणि दोन दिग्गज नेते, एकीकडे जितेंद्र आव्हाड, दुसऱ्या बाजूला युवराज छत्रपती संभाजीराजे पत्रकार परिषद घेत आहेत. त्यामुळे या प्रकरणाला आणखी कोणतं वळण मिळतं किंवा काय खुलासे होतात हेच आता पुढच्या काळात महत्वाचं आहे पाहणं काय घडतंय ते.
नक्कीच अगदी शेवटाकडे मी येतो आणि आपण परत एकदा याच गोष्टीवर लाईव्ह येणार आहोत. आज दिवसभरामध्ये आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून वाल्मिक कराड याच्या शरणागतीपासून ते अगदी शेवटच्या पर्यंतची सगळी इत्तंभूत माहिती तुमच्यापर्यंत लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. पण एक आता प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे की वाल्मिक कराड शरण आला की शरण यायला सांगितलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, वाल्मिक कराड कुठे होता, वाल्मिक कराड इतके दिवस शरण का आला नाही, मग जर तो शरण आला तर मग पोलीस त्याला पकडू शकले नाहीत म्हणजे याचा अर्थ पोलिसांचा अपयश आहे का, CID पोलिसांनी याबाबत दिरंगाई काही केली आहे का, याच्यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप आहे का, किंवा आणखी काही वेगळा प्लॅन याच्या मागे प्री प्लॅन होता, या सगळ्याच प्रश्नांची उत्तर घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. अर्थातच तुर्तास जितेंद्र आव्हाड आणि संभाजीराजे छत्रपती यांची पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे काही खुलासे येतील ते देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. संकेत आणि मी आम्ही तुमच्यापर्यंत TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून वाल्मिक कराड या विषयाला शेवटपर्यंत लावून धरू आणि त्यातली प्रत्येक प्रश्नांची उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.